सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम.
नमस्कार, मी डॉक्टर कल्याणी विठ्ठल आरणे, आपल्या शिर्डीकरांची मुलगी. आतापर्यंतचा जो अनुभव आला, लोक एक आशा म्हणून माझ्याकडे बघतायत आणि मीही तुम्हाला हीच विनंती करेल की तुम्ही संधी दिल्यानंतर त्या आशेचं नक्कीच सोनं करून दाखवेल. जी डोळ्यांमध्ये लोकांच्या मी पाणी पाहिलं आणि ते खरंच मला भावूक झाल्यासारखं झालं की आज ही पिढी, ते वृद्ध असतील किंवा तरुण असतील किंवा बालक असतील, ते एक अपेक्षा ठेवून आहेत आणि त्या अपेक्षांना मी नक्कीच पूर्णपणे जागृत राहील.
दोन दिवसापासून हा जो जनतेत जाऊन त्यांना भेटण्याचा प्रवास आहे, हा प्रवास करण्यासाठी तसे आम्ही सगळे उमेदवार हे नवखे आहोत. आम्ही कल्पनाही केली नव्हती इतका चांगला प्रतिसाद लोकांकडून आम्हाला फार सहजतेने मिळतोय. ही लोकांच्या मनातली भावना आहे का गेले वीस वर्ष ज्या पद्धतीने राजकारणात, सत्तेत शिर्डीची परिस्थिती राहिलेली आहे, तिच्यात बदल झाला पाहिजे, तो बदल सकारात्मक असला पाहिजे, नवीन पिढी समोर आली पाहिजे. अशा प्रकारचा च्या प्रतिक्रियेबरोबर लोकांचा उत्साह हा आम्हाला मोठ्या प्रमाणावरती अनुभवायला मिळतोय. फिरण्यामध्ये जे बघण्यात येलं येतं, लक्ष्मीनगरमध्ये ज्यावेळेस गेलो आम्ही तर लक्ष्मीनगर आमचं आहे, लक्ष्मीनगरमधले लोक आम्हाला भेटतात, पण मी हे नम्रपणे कबूल करेन की या प्रचाराच्या निमित्ताने लक्ष्मीनगरच्या सगळ्या गल्ल्यांमध्ये इतक्या खोलवर जाण्याचा प्रसंग पहिल्यांदाच आला आणि खरंच हे बघितलं की त्या लक्ष्मीनगरची स्थिती काय. गेले वीस वर्ष या नगराचा विकास होतोय, मोठमोठ्या योजना येत आहेत असं आपण ऐकतो, पण मंदिराला लागून असणारा शिर्डीचा सगळ्यात जुना असणारा लक्ष्मीनगरचा परिसर हा ज्यावेळेस डोळ्यांनी प्रत्यक्ष बघितला तर अतिशय विदारक अशा प्रकारचं दृश्य आहे. तिथं बघायला मिळालं की अतिशय अस्वच्छता आहे, तिथं बघायला मिळालं रस्त्यांची अतिशय दुरावस्था आहे, तिथं बघायला मिळालं का इतक्या सात गल्ल्यांना मिळून त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या ड्रेनेज लाईन आहेत ती लोकांनी असं सांगितलं की फक्त एकच ड्रेनेज लाईन सात गल्ल्या मिळून आहे आणि ती एकच असल्यामुळं थोडा जरी पाऊस झाला तरी शेवटच्या काही गल्ल्यांमध्ये गुडघ्या एवढं पाणी साठतं, थोडा जास्त पाऊस झाला तर घरं पाण्याखाली जातात. हे जवळून ऐकायला आणि बघायला मिळालं. आपल्याला आश्चर्य वाटेल, अनेक आया बहिणींनी तिथं आमच्यासमोर अश्रू ढाळलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आमच्या बरोबर आमच्याकडे आहेत. त्या ढसाढसा रडलेल्या आहेत की किती वर्ष हा प्रवास आम्ही करायचा, हा त्यांचा प्रश्न आहे. अनेक लोकांची समस्या आहे. प्रश्न असा आहे का तो कुठला सातबारा लक्ष्मीनगरचा देणार आहे? आजपर्यंत तो लक्ष्मीनगरचा सातबारा मिळालेला नाहीये, तो कधी मिळणार आहे हा त्यांच्यासमोर प्रश्न आहे. त्यांना आधी उठवणार, त्यांना विस्थापित करणार आणि त्याच्यानंतर त्यांना कधी जागा देणार आहेत हा त्यांच्यासमोर प्रश्न आहे. तर असे अनेक प्रश्न जवळून बघायला मिळत आहेत. त्याची सुरुवात आम्ही आता केलेली आहे आणि हळूहळू आणखीन खोलवर जाऊन शिर्डीतल्या सगळ्या छोट्या प्रश्नांचं अधिक जवळून निरीक्षण करून भविष्यात मी सगळ्या मतदार बंधूंना आव्हान करतो की ही बाबांची नगरी आहे, ही स्वच्छ असली पाहिजे, ही सुंदर असली पाहिजे, ही सुनियोजित असली पाहिजे आणि त्याच्याकरता एक नवीन दृष्टिकोन ठेवून विचार करणारे लोक त्याच्याकरता शिर्डीच्या नगर परिषदेमध्ये असले पाहिजे.